City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वसंतरावांचा सरपंच पद ते संसदीय सदस्यपर्यंतचा प्रवास प्रेरणादायी, असं गिरीश महाजन म्हणाले. नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनाचे वृत्त अतिशय दुःखदायक असून सरपंच पदापासून संसद सदस्यापर्यंतचा प्रवास प्रेरणादायी आहे. एखादा पक्ष संघटनेमध्ये अगदी प्राथमिक पदापासून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात वावरणे तसंच खासदार पदापर्यंत एक निष्ठेने केलेली वाटचाल लक्षवेधी असून आदरास पात्र आहे, अशी संवेदना राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केली आहे. समाजकारण, राजकारण आणि सामाजिक जीवनामध्ये विविध पातळींवर त्यांनी आपले वेगळेपण जपून ठेवले होते. नुकतेच कुठे संसदेमध्ये त्यांचे कामकाज सुरू झाले असताना काळाने त्यांच्यावर घात घातला. त्यांचे असे मध्येच जाणे दुःखद आहे. राजकीय वाटचाल कायम चढत्या कमानीने ठेवत त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक काम कायम ठेवल्याचा गर्व आहे. त्यांची साधी राहणी, कार्यकर्ते प्रत्येकाची.